whatsapp new update काय आहे metaai, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्या व्हॉट्सॲपला हा लोगो असे दिसत असेल आपल्या.
नमस्कार मित्रांनो, ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण घेऊन येत आहोत व्हॉट्सॲप संदर्भातील नवीन फीचर आलेला आहे, त्या संदर्भातील आज इथे आपण माहिती बघणार आहोत. बंधूंनो, आपल्या व्हॉट्सॲपला एक नवीन फीचर आलेलं आहे. आपण आता इथे व्हॉट्सॲप ओपन करणार आहोत आणि व्हॉट्सॲप ओपन केल्यानंतर आपल्या नजरेसमोर हे जे दिसत आहे तुम्हाला निळ्या रंगाची एक रिंग दिसते, त्या रिंग म्हणजेच metaai Llama 3 हे एक नवीन टेक्नॉलॉजीचं एक आपल्याला हे ॲप नसून हे मेटाने तयार केलेले व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल यांच्यावरती नुकतंच भारतासाठी त्यांनी लॉन्च केलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला नवीन नवीन काय बघता येईल ते आपण बघणार आहोत. ज्यांच्या व्हॉट्सॲपला हे आलेलं नसेल त्यांनी व्हॉट्सॲपचं जे व्हर्जन आहे ते update करावं की जेणेकरून हे आपल्याला बघायला मिळेल, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे त्या लिंकला जरी आपण टच केलं तरी आपण व्हॉट्सॲपमध्ये या metaai Llama 3 मध्ये जाणार आहोत. चला तर आपण या रिंगला टच करणार आहोत. इथे गेल्यानंतर आपल्या नजरेसमोर अस्क metaai anything, तुम्ही या मेटाला काही विचारा ते तुम्हाला त्याचं उत्तर ज्या पद्धतीने आपण यापूर्वी ChatGPT, Gemini मध्ये बघितलेलं आहे त्याच पद्धतीने इथे आपल्याला ताबडतोब माहिती सर्च करता येते. म्हणजे आपल्याला इथे काय होणार आहे, ॲपच्या बाहेर जायची गरज नाही. आपण व्हॉट्सॲपमध्ये असाल तर व्हॉट्सॲपमध्येच आपण ती माहिती सर्च करू शकतो की जेणेकरून आपला तिथे वेळ वाचणार आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण जर त्यांना माहिती विचारली असेल किंवा प्लॅनिंग विचारलं असेल, काही सल्ला गिल्ला घ्यायचा असेल, काही शिफारशी, काही इमेज जर आपल्याला हवे असतील तर ते आपल्याला कशा पद्धतीने ते प्रॉम्प्ट द्यायचे आणि ते प्रॉम्प्ट दिल्यानंतर आपण ते कशा पद्धतीने बघू शकतो ते इथे आपण बघणार आहोत. बघा, इथे ऑलरेडी त्यांनी काही माहिती दिलेली आहे, याच्यातनं सुद्धा आपण ती एखादी चूज करू शकतो जर आपल्याला गरज असेल तर. तर सपोज आपण इमॅजिन अशा पद्धतीने क्लिक केले आणि त्याला आपण इथे कंटिन्यू म्हटलेले आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर आपल्यासमोर इमॅजिन अँड ॲक्वेरियमचं इमॅजिन इथे आपल्याला दिसणार आहेत. तर ते आपल्याला कमीत कमी कालावधीमध्ये अशा पद्धतीने ॲक्वेरियमचं त्याने आपल्याला चित्र इथे दिलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण इथे या मेसेजमध्ये जर आपण काही टाईप केलं, आपल्याला जे हवं असेल ते जर आपण टाईप केलं, सपोज आपण इथे एक टाईप करणार आहोत. बघा, मी इथे एक टाईप करतोय. आपण इथे जंगली प्राण्या, वन्य प्राण्यांबद्दल इथे माहिती त्याला विचारूया आणि हे आपल्याला हा जो हिरवा बाण दिसतो त्याला आपण क्लिक करणार आहोत. त्याला क्लिक केला असता तो आपल्याला ही माहिती देणार आहे. बघा, आपण त्याला tell me about wild animal दिलेलं होतं, त्याने अशा पद्धतीने आपण वन्य प्राण्यांबद्दलची माहिती दिलेली आहे. जर आपण अजून एखादं त्याला जर काही काही दिलं माहिती तर तो काय करणार आहे, आपण आपल्या शिक्षणाच्या संदर्भात बघूया. Tell me about multiplication in mathematics. Maths घेतले आपण आणि याला टच केलं, लगेच तो आपल्याला काही क्षणामध्ये या आपल्या गुणाकारासंदर्भातील तो आपल्याला इथे माहिती त्याने आपल्याला दिलेली आहे. आपण इथे पुन्हा अजून एखादं त्याला प्रॉम्प्ट देऊयात. समजा एखादं आपलं चित्र जर घ्यायचं असेल तर आपण देऊ त्याला पिक्चर मी, मुलांचं चित्र घेऊयात आपण. आणि ते मुलं कुठे खेळतायत, प्लेइंग ऑन the moon. आणि आपण हे सेंड केलेलं आहे. सेंड केल्यानंतर तो लगेच आपल्याला चित्र इथे त्याचं चित्र देणार आहे. चंद्रावर खेळणाऱ्या मुलांचं आपल्याला चित्र बघायला मिळणार आहे. आज रोजी जर आपण इथे बघितलं तर फक्त इंग्रजीमध्येच हे सर्व माहिती आपल्याला देत आहे. भविष्यामध्ये ते हिंदी आणि मराठीमध्ये सुद्धा माहिती देईल की जेणेकरून आपल्याला काय करता येणार आहे, आपल्याला कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला अशा प्रकारचे चित्र, जे चित्र आपल्याला माहिती नसतील किंवा चांगल्या पद्धतीचे हवे असतील तर ते चित्र आपल्याला तो इथे उपलब्ध करून देणार आहे. माहिती आपण जे माहिती त्याला विचारली ती माहिती तो इथे आपल्याला सांगणार आहे. अशा पद्धतीने metaai Llama 3 याचा वापर आपल्याला व्हॉट्सॲप माध्यमातून करता येणार आहे. हे ॲप नसून काय आहे, जनरेटिव्ह AI असिस्टंटचा वापर इथे करण्यात आलेला आहे. तर त्या वापरामधून आपल्याला अशा पद्धतीने माहिती मिळणार आहे. आणि हे ॲप आपल्याला डिलीट करण्याची अद्याप तरी कुठलीही सुविधा नाही की आपण डिलीट करायला जात असाल तर आपल्याकडनं डिलीट होत नसेल. आपण बघूयात याला डिलीट करता येऊ शकतं का काय, तर बघू पुढच्या व्हिडिओ.
व्हिडिओ आपण पूर्ण बघितला तो नक्कीच आपल्याला आवडला असेल तर त्याला नक्कीच लाईक करा. आपल्या इतर शिक्षक मित्र, इतर बंधू भगिनींना तो नक्कीच शेअर करा. त्याचप्रमाणे अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास बघायला मिळतील. व्हिडिओ आपण पूर्ण बघितला त्याबद्दल आपले धन्यवाद.